राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. हे पहा मित्रांनो, आज सकाळी सकाळी शेतामध्ये आलेलो आहे. तर आज काय करायचं मित्रांनो, असं काही काम नाही दिवसभर, फक्त बैलांना चारायचं आणि खालून खालच्या शेताकडून चक्कर मारून येतो मित्रांनो. या 2 दिवसात असा भरपूर पाऊस झालाय, त्याच्यामुळं काही कुठं काही नुकसान झालंय का काही, आपलं चक्कर मारून येऊ. चला, हे पहा आता आपल्या इकडे वरच्या शेताकडं, हे शेताला पाजर फुटलेत, इतका पाऊस झालाय. आता सध्या पाऊस बंद आहे कालपासून, तरी पण हे पहा तर हे पहा मित्रांनो, आलो इकडं खालच्या शेताकडे. तर इथं काय कुठं पाणी नाही साचलेलं दिसत. इकडं थोडंफार कडीला असन, कडीला असन का पण मध्ये नसू नाही. हे पहा, असं इथं एकदम मस्त निचरा झालेला आहे पाण्याचा पूर्ण, कारण हे रान चोपणाचं आहे आणि ह्याला पाणी जास्त जमत नाही. इथं कपाशीला पण पाणी जर साचलं का डायरेक्ट कपाशीची झाडं जळत येतच इथं, परत वापसा होत नाही ह्या वावरामध्ये लवकर. असं एकदम मस्त म्हणे निचरा झालेला आहे पाण्याचा, कारण ते मागच्या वेळेस काही बांधाच्या कडीनं पाणी काढून दिलं होतं, तरी पण हे पहा एखादं एखादं झाड सुकल्यावानी झालंय थोडं, उगाच तुरळक काहीतरी. माल पण असं एकदम मस्त म्हणे लागलाय कापसाला. हे पहा, अशा दोड्या लागल्यात, भरपूर माल लागलाय. हे बघा, हे झाड पाया पूर्ण अशा दोड्यात झाल्या त्याला नुसते. हे बघा, हे काय होतं, मोबाईलच्या शूटिंगवर आहे ना एवढं दिसण्यात येत नाही, त्याच्यामुळं काय दिसत नाही जास्त. पण असा समक्ष जर बघितलं का भरपूर माल आहे मित्रांनो. 20, 15, काही काही झाडाला 25, अशा पूर्ण बोंड पकले. तर चला जाऊ आता तिकडच्या पलीकडच्या शेताकडं. तर इथं पूर्ण जागेवर चक्कर मारून बघितली. हे पहा, असं काही काही एखादं झाडच कल्लंय डायरेक्ट. आणि जास्त पाऊस झाल्यामुळं जमिनीमध्ये खाली कस राहिले नाही आणि झाड कलत येत. बघा आता हे हवेने त्यांनी, बघा आता हे पण झाड कललेलंच आहे.
चला जातो तिकडे पलीकडच्या शेताकडे आता. तर हे पहा मित्रांनो, इकडची पण सरकी कसं आहे ना, बऱ्याच भागामध्ये चांगली, पण काही काही जाग्यावर असं भरपूर प्रमाण वाढायलंय. तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे या सर कापसा जळायला लागलेत. आणि असं हे बऱ्याच जागेवर झालेलं आहे मित्रांनो. आता हे झाड आहे ना, आता हे तुम्हाला आज चांगलं दिसतंय, पण ह्यानी पूर्ण असा पानाचा शेंडा पूर्ण खाली टाकलेला आहे. हे तुम्हाला सांगतो उद्याच्याला जाणारच आहे. इकडे पहा, हे पहा, पूर्ण सुकल्यावर दिसतंय असं पूर्ण. त्याच्या झाडावर आहे ना काहीच असं अजिबात तेजाचं प्रमाण काहीच राहिलेलं नाही. हे पहा. आणि अशा बऱ्याच ठिकाणी झालंय असं. काही काही माणसाची तर अशी प्लॉटाची प्लॉट गेलेत, काही काही एकर, 2 एकर, 1 एकर. हे पहा, आपलं तरी समज 10-5 गुंठ्यावर गेलंय. हे पहा, इकडं पण पहा, तिकडं वरच्या कापसाकडे नव्हतं बरं का जास्त, थोडी कुठं तरी होतं, पण इथं बरंच प्रमाण दिसायला लागलंय मला. हे पहा, हे आज जरी नाही दिसलं झाड आपल्याला तरी उद्याच्याला पूर्ण का हे सर गेलेलंच असणार आहे. समज आजच गेलेलं आहे ते, कारण त्याचा शेंडाचा पाला ते पूर्ण असा उलटा झालेला आहे. आणि उलटा पाला कशा केव्हा होतो माहिती आहे का? ज्या टायमाला झाडाला काहीतरी दुष्परिणाम होतोय, म्हणजे त्याला काहीतरी विजा होती, त्या टायमाला त्याचा उलटा पाला होतोय. आणि जे झाड मेलं नाही, समज जे झाडाला काही झालंच नाही, विषत नाही काही, ते झाड हे पहा, त्याला कुठं काही उलटा पान काही दिसतं का याचं? आणि हे पहा, हे एवढं मी तुम्हाला लगेच परिचित दाखवतो. पहा, हे झाड गेलेलं आहे. आज मस्त हिरवं दिसतंय हे आपल्याला, पण ह्याचा पाला पूर्ण उलटा झालाय, त्याच्यामुळे हे आपल्याला गेल्यातच जमा धरावं लागत आहे. आणि असं आपले लय मोठे झाडं गेले त्यात बी. पहा, हे पूर्ण पूर्ण झाडं गेलेलेच आहे ते. मी तुम्हाला जेवढं दाखवतोय का.
आता ही 1-1.5 एकरची पट्टी इथं बरं का, पण तुम्हाला सांगतो बरं का, 10 गुंठे तर सहज गेले. आता ही शिरा अशीच गेलेली, ही पार वर दिसतंय का हे तिथपर्यंत बी, त्या मोठ्या झाडापर्यंत हे पूर्णच गेलेलं आहे. हे 1-2 दिवसामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, पूर्ण खलास होतं हे. काही झाडाचं आज दिसून येत आहे, काही झाडाचं उद्याच्याला दिसून येणार, परवा दिवशी दिसून येणार, पण हे गेलेल्या जमात, कारण ह्यांचा पूर्ण असा उलटा पाला पाला झालेला आहे. हे पहा, हे तर पार आजच पूर्ण गेलंय. आता ह्याला जेवढं दोडी लागलेली तेवढंच काय तर ती फुटणार, अगर ती बी चांगली नाही फुटणार, तिची पण काही शक्यता नाही. कारण कसं माहिती का, तिची रोग प्रतिकार शक्ती म्हणजे जी त्याच्यामध्ये ताकद असते फुटण्याची हिरव्या झाडामध्ये, ती ह्या वाळलेल्या बोंडामध्ये राहत नाही. आता हे 8-4 दिवसामध्ये पूर्ण वाळून जाते. आणि असं आमच्याकडं भरपूर प्रमाण वाढलेलं आहे मित्रांनो. तर ह्याच्या 2-4 दिवसामध्ये हे पूर्ण 1-1.5 एकरमध्ये तरी अर्ध तरी जाऊ शकतंय. त्याला मी अजून पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, इथं पण पूर्ण असे झाडं गेलेले आहेत. हे थोडंफार हिरवं दिसतंय, पण त्याचं पण पान उलट झालेलं आहे. ज्या बी झाडाचं असं पान उलट दिसतं का उलट, ते झाड म्हणायचं आज नाही उद्या जाणारच आहे. हे पहा, अशा भरपूर प्रमाणामध्ये हे कोणता रोग आहे काय ते पण कळायला राजी व्हायना अजून. नेमकं झालंय कशामुळं माहिती आहे का ते पण आम्हाला समजा नाही. काय कायचं तर पार असं एकर एकर मी तुम्हाला मगाशीच सांगितलंय. हे पहा, ते आपलं 10-5 गुंठ्याहून चालू आहे, त्याच्यामुळं तरी नुकसानाचं मित्रांनो किती किती जरी असलं, 10-5 गुंठे जरी असलं आणि 2 गुंठे जरी असलं आणि किती जरी असलं, पण हे नुकसान किती बघा. आपण जीवापाड जपलेलो असतो त्या झाडाला. जीवापाड म्हणजे लेकराला आपण आपल्या स्वतःच्या मुलाला 1 रुपया मागितला तर देत नाहीत.
आणि हे पूर्ण आपण शेतीमध्ये खर्च करतो. आता हे मसमध्ये हे तुम्हाला प्रत्येक झाड असे चांगले दिसतात, पण हे उद्याच्याला जाणारच आहे मित्रांनो. हे पहा, असं रोज प्रत्येक दिवशी जास्त जास्त दिसतंय हे वाढ ह्याची आणि ह्याचं प्रमाण. आता हे पहा, हे पण झाड सुकलेलं आहे. आता हे मस आज आपल्याला हिरवं दिसतंय, पण ते हिरवं राहत नाही. हे पूर्ण झाड गेलेले, आजच गेलेले, पण ते आज आपल्याला हिरवे दिसतात. हे आज उद्या जर येऊन बघितलं आपण उद्याच्याला तर पूर्ण खलास. असा प्लॉट रोजचे रोज वाढत वाढत पुढे चालतंय. त्याचं व्हायरस कोणतं आहे काय, त्याच्यावर काय अचूक औषधाचा उपचार नाही, काही नाही. काय होईन तर होईन, बघू. आता आम्ही चाललोय पहा आपल्या कृषीच्या दुकानावर, तिथून बघू काही माहिती जर भेटली तर मी तुम्हाला दाखवतो हे कोणत्या दुकानदाराने औषधे दिलीत, काय झाले. तर चला मित्रांनो, जातो आता मी डायरेक्ट आपल्या कृषी उद्योग या दुकानावर. डायरेक्ट तिथून औषधं बघतो आता कोणते भेटतात कोणते नाही, आणि तुम्हाला डायरेक्ट दाखवणार मी हे हे औषधं आणलेत. आता इथं बी प्रमाण तुम्हाला सांगतो बरं का मित्रांनो, भरपूर असं कमी दिसतंय पण कमी नाही मित्रांनो, रोजचे रोज वाढत वाढत जात आहे. शेतकऱ्याच्या डोक्याला चांगलं टेन्शन झालेलं आहे, कारण खर्च ते करून काय उपयोग नाही. हे पूर्ण ह्याचे पानं पण उलटे उलटे दिसायला लागलेत असे. ज्या झाडाचं बी पान असं उलट झालंय का ते झाड गेलेच मित्रांनो. ते आपण असं ग्राह्य धरायचं, ते झाड वाचत नाही असं समजायचं आपण.
चला, चाललो आता डायरेक्ट दुकानवर, कृषी उद्योग. तिथून काय औषध कोणते घेतले काय तिथं दुकानामध्ये नाही दाखवणार बरं का मी, पण डायरेक्ट शेतामध्ये येऊनच दाखवतो मी तुम्हाला कोणते औषध घेतलेत काय ते. चला मित्रांनो, औषधं आणलेले तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे औषधं आणलेत. आणि हे कशामुळे आणले मित्रांनो, कारण रोग पण आता लालसरपणा यायला लागला आहे सरक्याला, कारण लाल्या थ्रिप्स, तुडतुडा आणि परत पांढरी माशी, त्याच्यामुळं भरपूर अटॅक झाला आहे. आणि परत ते झाडं पण जळायला लागलेत, म्हणजे झाड वंबाळायला लागले, जाग्यावरच जळायला लागले झाडं. हे पाय, त्यासाठी एक औषधं आणले मी, हे ह्युमिफ्लेक्स प्लस, हे पांढऱ्या मुळीची वाढ करतं मित्रांनो, ह्युमिक ही. आणि हे एक बुरशीनाशक रतन. आणि आपलं प्रत्येक वेळेस असतं जे तपूज, नाव आहे तपूज, आणि हे मिझो, असे चार नमुन्याचे औषधं आणलेले आहेत. ते पहा. तर चला मित्रांनो, तर हे पहा मित्रांनो, आता आपल्याला फवारणी उद्याच्याला चालू करायची. आज तर काय नाही चालू करणं होत, कारण फाट्यावर गेलं तर औषधं आणायला तर तिकडंच टाईम लागला. तर चला भेटूया उद्या. आणि आजचा ब्लॉग तर पडनच सरकी जळालेला. तर चला, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. आणि कमेंट एक करी जा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.